केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या सभेला महायुतीमधला एक आमदारच विरोध करू शकेल का? या प्रश्नाचं उत्तर तुमचं नक्कीच नाही असेल, पण अमरावतीमध्ये तसं घडलं नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे लाडके समजले जाणारे आणि देवेंद्र फडणवीस यांचे जवळचे स्नेही असलेले बच्चू कडू हे सध्या वेगळ्याच पवित्र्यामध्ये आहेत. भाजपचे तेथील उमेदवार नवनीत राणा यांच्या विरोधासाठी ते आता कोणत्याही थराला जाऊ लागलेले आहेत आणि त्यामुळेच अनेकांना प्रश्न पडलाय की ज्या महायुतीमध्ये बच्चू कडू घटक पक्ष आहेत, दिव्यांग मंत्रालयाचा एक स्वतंत्र कारभार त्यांच्यासाठी सुरू केलेला आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि फडणवीस या दोघांनी त्यांना भरपूर निधी दिलेला आहे, तरीही बच्चू कडू नाराज का? नुसते नाराज नाही तर चिडलेत का? तर या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला थोडं मागं जावे लागेल. बच्चू कडू यांचा आक्रमक स्वभाव सगळ्यांनाच माहिती आहे. कोणत्याही एका घटकाची किंवा कोणत्याही एका प्रसंगाची कोणती प्रतिक्रिया बच्चू कडू स्वाभाविकपणे देतील हे आपल्याला सांगता येत नाही. म्हणजे अनेकदा अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करता करता त्यांचा पारा चढतो आणि ते अचानकपणे उठतात आणि त्या अधिकाऱ्याच्या कानाखाली वाजवतात. तर तसा सध्या काहीसा प्रकार बच्चू कडू यांच्याबाबत घडलेला आहे. असा कानाखाली मारण्याच्या प्रकारानंतर बच्चू कडूंना माहिती आहे की आपली प्रसिद्धी जोरदार होते आणि काल जेव्हा त्यांनी अमित शहाच्या सभेला विरोध म्हणून जो काही सगळं नाट्य घडवलं त्या प्रसंगाची दखल राष्ट्रीय मीडियाने घेतली आणि बच्चू कडू हे नाव दिल्लीपर्यंत पोहोचलं. तर अमित शहा यांचं अमरावतीमधलं सायन्स पार्क हे जे मैदान आहे ते रवी राणा यांना हवं होतं आणि त्याच वेळेस बच्चू कडू यांनी देखील ते मैदान बुक केलेलं होतं. हा वाद मैदानाचा होता आणि खरं अनेकदा म्युच्युअल अंडरस्टँडिंगनी एकमेकांचे विरोधक असलेले उमेदवार हे एकमेकांच्या वेळानुसार किंवा नेत्यांच्या वेळानुसार अनेकदा सभांसाठी मैदानं अशी बुक करतात किंवा ते बुकिंग रद्दही करतात. अमित शहा यांची सभा देखील अमरावतीमध्ये तेवीस तारखेलाच होणार होती, प्रत्यक्षामध्ये ती चोवीस तारखेला झाली, ती तारीख पुढे गेली आणि त्यामुळे रवी राणा यांना जे बच्चू कडू यांनी ज्या दिवशी मैदान बुक केलं होतं त्या दिवशीच ते मैदान हवं होतं. खरं तर महायुतीमधला कोणताही आमदार अमित शहा यांची सभा सहजपणे होऊन देईल, मात्र असं येईल तर ते बच्चू कडू कुठले? त्यामुळे बच्चू कडू यांनी नॅशनल मीडियाचा एक आपलं लक्ष, नॅशनल मीडियाचं लक्ष आपल्याकडे वेधून घेतलं आणि त्यानंतर त्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांचे फोन आले की बच्चू भाऊ तुम्ही थोडं सबरून घ्या, अमित शहांची सभा आहे, त्याला विरोध करू नका. आणि त्यानंतर बच्चू कडू कुठे शांत झाले आणि अमित शहांची सभा झाल्यानंतर त्यांनी दुसऱ्या ठिकाणी आज अमरावतीमध्ये सभा घेतली. पण एवढा सातत्यानं बच्चू कडूंना आग्रह मुख्यमंत्र्यांना आणि फडणवीसांना का करावा लागत आहे, तर मला वाटतं याचं जे मूळ कारण आहे की बच्चू कडूंना अमरावतीमध्ये आपली ताकद दाखवून द्यायची आहे आणि म्हणूनच त्यांनी दिनेश बुब हे जे उमेदवार आहेत, आधी जे शिवसेनेमध्ये होते त्यांच्या पाठीमागं आपली प्रचंड अशी ताकद उभी केलेली आहे. रवी राणा आणि नवनीत राणा यांना ते पराभवाचा दणका देतील की नाही हे आपल्याला आता लगेच सांगता येणार नाही, पण माझ्या पाठीमागे अमरावती लोकसभा मतदारसंघात मोठी ताकद आहे हे त्यांना दाखवून द्यायचं आहे. आणि आगामी तीन चार महिन्यामध्येच विधानसभेचं वारं वाहू लागणार आहे आणि या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला आणि आपल्यासोबत जे काही आपले कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना विधानसभेमध्ये कुठे शिरकाव करता येऊ शकेल का याची ते चाचपणी या निमित्तानं करत आहेत. त्यांचा मेळघाटमध्ये आत्ता राजकुमार पटेल म्हणून त्यांच्या पक्षाचे आमदार आहेत, ते देखील बच्चू कडू यांच्यासोबत लोकसभा निवडणुकीमध्ये दिनेश बुब यांचा प्रचार करत आहेत. स्वतः बच्चू कडू अचलपूरचे आमदार आहेत. आणखीन एखादी जागा आपल्याला अमरावतीमध्ये जिल्ह्यामध्ये या निमित्तानं विधानसभेची काय हासिल करता येऊ शकेल का असा हा बच्चू कडू यांचा प्रयत्न आहे. आणि बच्चू कडू यांचा जो आक्रमक स्वभाव आहे तसाच आक्रमक स्वभाव रवी राणा आणि नवनीत राणा या दाम्पत्याचा आहे. जेव्हा सुरुवातीला नवनीत राणा यांचं महायुतीकडनं तिकीट जाहीर झालं तेव्हाच बच्चू भाऊ आणि शिवसेने दुसरे नेते आनंदराव अडसूळ यांनी विरोध केलेला होता. मात्र अशा विरोधकांची समजूत काढायची असते किंवा त्यांना एक सामावून घ्यायचं असतं, हे काय राणा दाम्पत्याला सुरुवातीला पचनी पडलं नाही आणि त्यासाठी त्यांना मुख्यमंत्र्यांना फोन करावा लागला आणि त्यानंतर ते अडसूळांच्या घरी गेले, त्यांची समजूत काढली आणि अडसूळ राणांच्या प्रचारामध्ये सहभागी झाले. मात्र बच्चू कडू यांच्याशी तडजोड करायला त्यांनी अजिबातच नकार दिलेला आहे आणि त्यामुळे बच्चू कडू आणखीनच चिडले आणि राणा यांच्या पराभवाच्या ईर्ष्येनं ते आता मैदानात उत-, उतरलेले आहेत. त्यांना माहिती आहे की आपला उमेदवार निवडून येऊ शकणार नाही, मात्र आपला उमेदवार कोणाच्या तरी पराभवाला कारणीभूत व्हावा अशीच त्यांची इच्छा आहे आणि तो उमेदवार म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून नवनीत राणा याच आहेत. नवनीत राणा यांचा पराभव जर बच्चू कडू यांच्या उमेदवारामुळे जर झाला तर साहजिकच बच्चू कडू यांची अमरावतीमधली ताकद वाढणार आहे. आणि बच्चू कडूंचं एक वैशिष्ट्य असं आहे की जेव्हा जेव्हा असं वाटतं की ते संकटात आहेत आणि त्यांच्यावरती फार दबाव आहे तर ते दबाव झुगारून देऊन एक आपलं वेगळं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात आणि मला वाटतं तेच निमित्त त्यांना या लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालेलं आहे. आणि कोणताही चाणक्य राजकारणी असंच करत असतो की आपली ताकद दाखवून देण्यासाठी तो कोणत्याही स्तरावर जाऊ शकतो आणि ते बच्चू कडूंसारखा नेता असेल तर तो संपूर्ण देशाच्या मीडियाचं देखील लक्ष आपल्याकडं वेधू शकतो. आता प्रत्यक्षामध्ये अमरावतीमधले मतदार त्यांना कितपत साथ देतात हे आपल्याला पाहावं लागेल. पण मात्र बच्चू कडू आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं देखील खरं वेगळं नातं आहे आणि देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांचा चांगला स्नेह आहे. म्हणजे तुम्हाला माहिती असेल की जेव्हा नवनीत राणा, रवी राणा आणि बच्चू कडू यांच्यातला वाद सहा महिन्यापूर्वी फार पेटला होता की अरेतुरीची भाषा वापरली गेली होती, तेव्हा देखील देवेंद्र फडणवीस यांनी मध्यस्थी केलेली होती. बच्चू कडू हे जिल्हा बँकेचे तेथील अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या अध्यक्षपदाचा कार्यकाल वाढवण्यासाठी किंवा त्यांच्या पदावर कोणतं संकट येऊ नये यासाठी देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांनी पुढाकार घेऊन त्यासाठी कायदा दुरुस्ती केली की जो बच्चू कडू यांच्या विरोधात अविश्वास ठराव काँग्रेसच्या लोकांनी आणलेला होता तो ठराव आता पुढे त्यांना दोन अडीच वर्षे सादर करता येणार नाही अशा प्रकारची तरतूद कायद्यामध्ये केली. बच्चू कडू यांना अमरावती जिल्ह्यामध्ये सर्वाधिक फंड दिलेला आहे, म्हणजे इतकं जवळीकता बच्चू कडू यांच्याविषयी दोन्ही नेत्यांनी दाखवलेली आहे, तरीही बच्चू कडू शांत व्हायला तयार नाही आहेत आणि नवनीत राणा यांचा निकालावर प्रभाव टाकण्याइतपत आपली ताकद त्यांना दाखवून द्यायचीच आहे आणि त्यासाठीच हे त्यांचे प्रयत्न सगळे सुरू झालेले आहेत. मला असं वाटतं की बच्चू कडू आज ना उद्या हे वेगळी जर चूल मांडली, समजा जर त्यांना संधी मिळाली तुम्हाला माहिती आहे की महाविकास आघाडी जेव्हा सरकार सत्तेवरती होतं तेव्हा ते शिक्षण राज्यमंत्री होते आणि जेव्हा महायुती सरकार सत्तेवर आलं त्यांना कॅबिनेट मंत्रिपदाची अपेक्षा होती, ती काही त्यांची फलद्रूप झाली नाही. त्यामुळे इतर मार्गाने त्यांना चुचकारण्याचा प्रयत्न महायुतीनं चालवलेला आहे. मात्र जर काही सरकारमध्ये फेरबदल झाला किंवा आपला एखादा आमदार जर निवडून आला तर आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये आपलं मंत्रिपद फिक्स असावं याची ही रणनीती मला वाटतं बच्चू कडूंची असावी आणि त्यासाठीच ते भाजपला आणि एकनाथ शिंदे यांना देखील आक्रमकपणे अंगावरती घेत आहेत. आणि त्याचा जर फटका नवनीत राणांना खरोखरीच बसला तर बच्चू कडू हे त्या दिवशी स्वतः त्यांचा उमेदवार जरी पडला तर ते गुलाल उधळतील हे मात्र नक्की. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला आवर्जून कळवा आणि या विषयाच्या कॉमेंट्सही आम्हाला कळवा आणि पाहत राहा letsupp marathi.